अरे धना दादा धना तू बस इथं इथं बसवाय काय लगा गारव्याला बसावं नाही तर काय अरे इथं- ए, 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 थांबा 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 का पळताय
सोन्या मागे लागलाय.
का
गम्याला इकून गाडी गार खात होतो म्हणून.
काय लगा सोन्याला भेताय आता तो काय करणार माहितीये का तुमचं घाम्याला ऐकणार गारीगार घेणार आणि सपनीला भेटाय जाणार तुम्ही बसा बोंबलत
काय?
आयला आपल्याला गार गार खाऊन दिला आणि सपन्याला भेटाय निघालाय व.
कसा जातो तेच बघतो. चला रे.
आ, अशी पोरं पाहिजे नाही का नाही ऐक, अरे पण एवढ्या जोरात कोण मारत का लका धनादा आता दिवसा बी लग्नाची स्वप्न पडायला लागलेत
ए, ते बघ सपनी आली सपनी काय सपनी कुणीकडं
अ, मी वय मी तालुक्याला निघाल्या, ग्रामपंचायतीचं काम आहे ना.
हं? खरं का?
अरे हो तर.
अगं पण ते अण्णासाहेब तर ग्रामपंचायतीत आहेत काय?
आम्ही आत्ताच रम्याचा घरफाळा भरून आलो.
मग आता तुम्हासनी माहित आहे ना मी कुठं निघाल्या, मग कशाला खोदून खोदून विचारताय?
मग इकडं कुठं?
वरच्या आळीला.
हाय का? आता सोने आम्ही ग्रामपंचायतीत नाही येता तिथं मधल्या आईला दिसला.
मधल्या आळीला?
हो.
हम्म, काहीतरी काम असेल म्हणून गेला असेल. बघते मी मधल्या आळीला.
हा बघ बघ.
ते सोडलं बसायचं त्याच्या हे काय करते तिथे?
सोन्या आला सोन्या
सोन्या भावा कुठं?
गपला का? सपने दिसली का?
दिसली नाही.
नाही.
आयला लगा की वाडी धुंडली, कुठे गेल्या काय माहिती. जाऊ दे, माझी तरी काम आटापतो मी, चापडात जाऊन येतो. तेवढी गाडी चावी दे की.
चावी देतो पण त्याला टाकायला लागेल.
टाकतो बाबा तीच.
ए तिथं नाही.
एकशे तीसच.
हा.
ते वरच शंभर रुपये दे की.
ए का बसल्या का?
आयला बाजारला आणि ते पैसे बघू काय ते आयला.
सोन्या एकशे तीस मध्ये टाकी फुल करून आण.
हम्म ठेवले आमच्या बापाने. ए सपने, अगं कुठे हिंडते आज?
अरे कुठं होतस तू? अख्ख्या मधल्या आळीत ना शोधला तुला.
तुला कोणी सांगितलं मी मधल्या यायलाय म्हणून?
त्या राम्यानं.
आयला त्या बारक्या पोरांनी पण मला खालच्या यायला पाठवला तुला शोधायला.
असं?
होत तर काय.
सोन्या, ही सगळी आपल्या माघारी काहीतरी कारस्थानं करते ती.
हा. हम्म, असं ते जाऊ दे, तू बस.
अन गाडी?
गाडी आणली राम्याचीच. कसं असतंय ना सपने, कोणी किती बी कार असताना करू दे, मॅटर खऱ्या प्रेमाला साथ देतो.